राज ठाकरे यांची ती मुलाखत 1.5 महिन्यांपूर्वीची असून शाळकरी मुलांप्रमाणे कोणत्याही अटी शर्तींवर राज ठाकरे तडजोड करतील असं मला वाटत नाही. राज ठाकरे यांचा विचार आहे ते आपल्या मतांवर ठाम असतात. यांना जितकं ओळखतो त्यांना झुकवून युती होऊ शकेल असं मला वाटत नाही. यांच्या अटी काय तर देवेंद्र फडणवीस यांना बोलायचं नाही, एकनाथ शिंदे यांना पाहायचं नाही, अशा कुठल्या अटी शर्ती पुढे झुकून राज ठाकरे ही युती करतील असं वाटत नाही. आम्ही राज ठाकरेंना भेटलो ते साहित्य संमेलनामध्ये, त्यांच्या उपस्थितीचे आभार मानण्यासाठी यात कोणताही राजकीय विषय नव्हता.
आपल्या पक्षाचं बोलायचं नाही, ज्याच्यामुळे हे वाद होतील. आणि उद्धव ठाकरेंनी सांगितले कोणी बोलू नका. मनोमिलनाचा शेवटचा टप्पा जवळ आल्यासारखं वाटतं. काय आपली भूमिका असणार आहे?
वाटतोय ना, अजून आलेला नाही.
पण चर्चा मागे 3 दिवसापासून साहेब सुरू आहेत, नेमकं
काय वाटतं नाही, आलेलं आहे जवळ.
नाही नाही, एक मिनिट.
काय चाललंय?
जर आपल्याला टप्पा जवळ आलेला माहिती असेल तर तो माझ्यापर्यंत आणि अजून देसाई साहेबांपर्यंत पोचलेला नाही, कारण आमच्या माहितीप्रमाणे राजसाहेब ठाकरे हे परदेशामध्ये आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ती जी मुलाखत होती ती 1.5 महिन्यापूर्वीची होती आणि त्यांच्या पक्षाचा निर्णय त्यांनी काय घ्यायचा हा लोकशाहीतला त्यांचा मुद्दा आहे. पण आमची म्हणजे माझं मत वैयक्तिक असं आहे की राजसाहेब ठाकरेंचा एक वेगळा विचार आहे, वेगळं अस्तित्व आहे, पक्षाचं वेगळं अस्तित्व आहे आणि ते एखाद्या विषयावर ठाम राहतात हे अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे आणि त्यांना झुकवून युती होऊ शकते असं मला वाटत नाही. कारण पहिल्या दिवशीच्या अटी काय होत्या? देवेंद्रजींबरोबर बोलायचं नाही, एकनाथ शिंदे साहेबांबरोबर बोलायचं नाही, कोणाबरोबर जेवायला जायचं नाही, अमित शाह साहेबांकडे बघायचं नाही, त्याच्यानंतर मोदी साहेबांचा फोटो लावायचा नाही. म्हणजे हे मला मी ज्यावेळेस शालेय जीवनामध्ये होतो 5वी 6वीमध्ये आणि आम्ही जेव्हा मित्र मित्र भांडायचो तेव्हा आम्ही एकामेकाला सांगायचो तू ह्याच्याबरोबर बोलायचं नाही, त्याच्याबरोबर बोलायचं नाही. असं राजकारणात होईल असं मला वाटत नाही. आणि राज ठाकरे हे एक स्वाभिमानी नेतृत्व आहे, ते अशा अटीसमोर झुकू शकतं असं मला वाटत नाही.
आपण वारंवार राज ठाकरेंना भेटताय, आपण वारंवार राज ठाकरेंना भेटत होता. 1.5 महिन्यापूर्वी शिंदेची देखील भेट झाली, सहभोजन झालं आणि त्याच्यानंतर ही मुलाखत बाहेर पडली.
मागच्या काही दिवस हा.
आपण म्हणताय 1.5 महिने.
नाही रे, पण एक मिनिट, एक मिनिट. मी काय सांगितलं, मुलाखत हा मुद्दा वेगळा आहे, स्नेहभोजन हा मुद्दा वेगळा आहे. स्नेहभोजनाच्या बाबतीमध्ये स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी त्याच वेळी रात्री 12 वाजता प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते का भेटले होते याचा खुलासा केलेला आहे. त्याच्या अगोदर मी दोनदा का भेटलो होतो हा जाहीर खुलासा स्वतः राजसाहेबांनी पण केलेला आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा विश्व मराठी संमेलनाला ते एका फोनवर उपस्थित राहिले होते, त्यांचे आभार मानणं हे माझ्या डिपार्टमेंटचं कर्तव्य होतं म्हणून मी भेटलो होतो. आणि दुसऱ्या वेळी बँकेच्या बाबतीत जो मराठी भाषेचा मुद्दा निर्माण झाला होता त्यामुळं मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी त्यांना भेटलो होतो. त्याच्यामुळं मला असं वाटतं की त्या तिन्ही भेट ज्या होत्या त्याचा राजकीय काही संबंध नव्हता. आणि कालची जी काही मुलाखत आहे त्याच्यावरनं जे काही राजकीय रणकंदन निर्माण झालेलं आहे त्याच्यामध्ये मी शिवसेनेची भूमिका सांगितली नाही, माझी वैयक्तिक भूमिका सांगितली. जे मी राजसाहेबांना ओळखतो किंवा त्यांच्याबद्दल वाचलं आहे, त्यांच्याबद्दल ऐकलं आहे, कुठच्याही अटी शर्तीला अधीन राहून राजसाहेब स्वतःला झुकवतील असं मला वाटत नाही.
साहेब.
बैठक.